विद्यार्थ्यांनी फक्त गुण नव्हे तर माणूस म्हणूनही घडावे, तहसीलदार ऋषिकेश शेळके. संभाजीराव माने कॉलेजमध्ये बारावी व एम एच सी ई टी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा उत्साहात.
गडहिंग्लज येथील संभाजीराव माने ज्युनियर कॉलेजमध्ये बारावी आणि एम एच सीईटी दोन हजार पंचवीस मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार ऋषिकेत शेळके उपस्थित होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एस एम कदम होते, तर शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांचीही उपस्थिती लाभली. या प्रसंगी बोलताना तहसीलदार शेळके यांनी विद्यार्थ्यांना मूल्य शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगितलं. केवळ गुण मिळवण्यापेक्षा माणूस म्हणून घडणं अधिक आवश्यक असून स्वप्न पहा आणि त्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी कठोर मेहनत करा, असा सल्ला त्यांनी दिला. आई वडील आणि गुरुजनांचा आदर राखत आपल्या आवडीच्या क्षेत्रात करिअर घडवण्याचा आग्रहही त्यांनी धरला. कार्यक्रमात एम एच सीईटी आणि बारावीतील आर्ट्स, कॉमर्स, सायन्समधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तहसीलदार शेळके यांच्या हस्ते करण्यात आला. डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी शिवराज हे बहुजन समाजाच्या प्रगतीसाठी कार्यरत असलेले आदर्श शिक्षण संस्थान असल्याचं सांगून सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात प्राध्यापिका सौ बीनादेवी कुराडे, प्राध्यापिका आशा पाटील, प्राध्यापिका विद्या पाटील, प्राध्यापक एस पी कुराडे यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी माजी सरपंच सौ आशाताई पोवार, महादेवी उमरे, संध्या धुमाळ, वेदांती पालकर, आदित्य उमरे यांच्यासह विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केलं. गुणवंत विद्यार्थी पूजा खवरे, गौरी गोंदगुप्पे, वेदांत देसाई, श्रुतिका पाटील, सोहन जोशीलकर, आदित्य गावडे, प्रांजळ पाटील, ओम चौगुले, कुणाल चौगुले, आदर्श पाटील, नेत्रा गावडे, रेश्मा पाटील, मधुर देसाई, वेलांकिनी मांगले, आर्या मोरे, संध्या धुमाळ, प्रतीक्षा गुरव, रेहान पठाण, रिया वाघे, प्रतीक्षा कांबळे, संजना मेने, ऋतुजा पाटील, ओमकार नावलगी यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला शिवराज इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य ए बी पाटील, शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका आशा पाटील आणि प्राध्यापिका विद्या पाटील यांनी, तर आभार प्राध्यापक एस पी कुराडे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.